परिस्थितीवर भारताचं आदेश दिल्याची परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांची संसदेत माहिती बांगलादेशातल्या अल्पसंख्याक समुदायांना आंदोलकांकडून लक्ष केलं जाणं अत्यंत चिंतादायकजनक बांगलादेशमधल्या भारतीय नागरिक आणि विद्यार्थ्यांच्या संरक्षणाची अपेक्षा भारताकडून व्यक्त बांगलादेशच्या राष्ट्रपतींकडून संसद बरखास्त हंगामी सरकार स्थापनेच्या हालचालींना वेग आंदोलनादरम्यान अटक केलेल्या सर्व विद्यार्थ्यांची सुटका करण्याचे राष्ट्रपतींचे आदेश बांगलादेशात हंगामी सरकार बनवण्याच्या दृष्टीने सल्लागार प्रमुख म्हणून नोबेल पारितोषिक विजेते डॉक्टर मोहम्मद युनुस यांच्या नावाचा आंदोलकांकडून प्रस्ताव बांगलादेश प्रश्नी माहिती देण्यासाठी केंद्र सरकारने बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीत या मुद्द्यावर सर्व पक्षांचं सरकारला समर्थन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना द कंपेनियन ऑफ द ऑर्डर ऑफ फिजी हा फिजीचा सर्वोच्च नागरिक सन्मान प्रदान फिजीच्या लष्कराकडूनही मानवंदना केंद्र सरकारने गेल्या दहा वर्षात उचललेल्या विविध पावलांमुळे नक्षलवादाच्या घटनांमध्ये लक्षणीय घट येत्या काळात नक्षलवाद पूर्णपणे संपुष्टात आणणार गृहराज्यमंत्र्यांची लोकसभेत ग्वाही आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भालाफेक प्रकारात नीरज चोप्रा अंतिम फेरीत महिलांच्या स्टाईल कुस्ती प्रकारात पन्नास किलो वजनी गटात विनेश फुगाट उपांत्य फेरीत